तुम्ही कधी अशा यात्रेला गेलेले का, ज्या यात्रेमध्ये एकीकडे तर काही लोक इस्त्यावरून चालतात, तर काही लोक डायरेक्ट 12-12 बैलगाड्या एक सोबत वाढतात? तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लय भारी व्लॉग्समध्ये. आमच्या गावातल्या रेणुका माताच्या यात्रेचा हा दुसरा व्लॉग आहे. पहिला व्लॉग ऑलरेडी आपल्या अकाउंटवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही एकदा जाऊन तो पण नक्की बघून घ्या. आता जवळजवळ 10-11 वाजले होते आणि माझं पण माळ विकायचं काम संपलं होतं, म्हणून लवकर बाकीचं राहिलेलं पण सगळं काम आवरून घेतलं आणि बबलूला सोबत घेऊन मी निघलो आईच्या मंदिरामध्ये दर्शन करायला. इथं आल्यानंतर बघितलं तर इथं फकीर बाबांची पूजा चालू होती. यांना पण या यात्रेमध्ये खूप महत्व दिलं जातं. आता ते का, तर ते मी तुम्हाला एखाद्या पुढच्या व्लॉगमध्ये सांगेल. तोपर्यंत आता दर्शनाला मंदिरात आलोय म्हणजे आता पहिले नारळ फोडून घेतो. जसं माझं नशीब आहे, नारळ फोडल्यानंतर नारळ पण तसंच निघलं. आणि याला आमच्या इकडे खराब नारळ नाही म्हणत, तर याला आमच्या इकडे म्हणतात की नारळ पावलं. तसं आता तुमच्या इकडे जर असं नारळ निघलं तर त्याला काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. वर्षभर ज्या मंदिरामध्ये जास्त कुणीच नसतं, आज ते मंदिर एकदम भाविक भक्तांनी जाम भरलेलं होतं. त्यामध्ये जास्त तर जण नवस केलेलेच होते, जे की हळद लावण्यासाठी आले होते. आणि हे जे तुम्हाला समोर असे लोखंडाचे दोन्ही साईडने पाईप आणि त्यामध्ये गड्ड दिसतंय, या गड्ड्यामध्ये अशा प्रकारे लाकडं चेतवले जातात आणि जेव्हा या चेतलेल्या लाकडांचं रूपांतर कोळशामध्ये होतं तेव्हा कार्यक्रम चालू होतो राड खेळण्याचा, जो की काही काहींचा नवस असतो, ज्या नवसामध्ये तुम्हाला या चेतलेल्या इस्तेवरून चालायला लागतं. ही डाफेची चाल आणि इथलचं वातावरण इतकं भारी असतं की उद्याचे सोंग लांबच राहतात. त्यांच्या अगोदर आमच्या गावातले पोरं आजच सोंग म्हणून वातावरण एकदम टाईट करून टाकतात. हा कार्यक्रम इतका भारी असतो की देवीच्या आसपासचं पूर्ण पटांगण हे लोकांनी एकदम जाम होऊन जातं. मग नंतर ज्याला जिथं जागा भेटन, भले का मग ते मंदिर असाना का मग कोणाचे घरं असाना, लोक तिथं जातात आणि तिथून हे दृश्य बघतात. आणि हा राड खेळण्याचा कार्यक्रम तर पहिला कार्यक्रम आहे. या बादमध्ये असतात 12 गाड्या, नंतर असतो रात्री गलब आणि दुसऱ्या दिवशी असतात सोंग. जे सगळं या व्लॉगमध्ये दाखवणं शक्य नाहीये, ते तुम्हाला पार्ट 3 मध्ये दिसूनच येईल. आणि पार्ट 3 बघण्यासाठी सगळ्यात पहिले तर तुम्ही या व्हिडिओला लाईक आणि आपल्या अकाउंटला फॉलो करून घ्या.